उकडून खावचे शेंगे, ओले शेंगे गावठी आहे ते. तुमच्याकडे आंबे कुठले तुम्ही? कोयऱ्यातले. अच्छा, ही बघ आणि आता आणि काय घेतलं? सगळी गावठीच भाजी आहे. ही बघ, ही बघ वांगी, ही गोलवाली घेत. ही आपल्या तकडेच येतात खाली माशाक. अरे कापतात, तांबोशे कापतात, तांबोशे. तर मित्रांनो सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो सृष्टी आणि मी आचऱ्याच्या बाजारात. आज हा गुरुवार आणि आचऱ्याचो बाजार दोन वाराक असता, गुरुवार आणि रविवार. तर आमका काही गोष्टी घेवच्या आहेत, धने वगैरे, तर त्यासाठी आम्ही चाललो. तर मित्रांनो आज आपण आचऱ्यात भरणारो बाजार पण दाखवूया, पण त्याचबरोबर आचऱ्यात म्हणजे जे लोक स्थानिक लोक असतात ते लोक काय काय विकू आणतात ताच बघायचं आपण. आणि असं रेग्युलर बाजार रोजच भरता, म्हणजे वारा दिवशी जे बाहेरचे व्यापारी येतात ते मिरची वगैरे ताच असतात आता. पण जे लोक स्थानिक लोक तिकडचे जवळपासचे ते लोक आज काय काय विकू आणतात ता बघूया. तर आज स्थानिकांचो बाजार म्हणूनच आपण आचऱ्याच्या बाजारात जाऊचा. तर चला जाऊया आणि बघूया काय काय भेटता मच्छी मार्केटात, मच्छी काय काय असतात तर बघूया. चला तर येऊन पोचलो आचऱ्यात आणि आज आपण व्हिडिओ मच्छी मार्केटपासून चालू करायचो आणि वरती जायचा. हे बघा इकडे सुकी मच्छी ठेवलेली आहेत, बघा सुक्या मच्छीचे वाटे हे कापलेले दोडिया, बघा हे सगळं सुकी मच्छी आहेत सगळे. हे खरबे बांगडे. काकी कसं वाटतो तो? शंभर रुपये वाटो. ते टोकी आहे ना, हे बघ कुर्ले, आपलो ब्रँड. दादा कसे कुर्ले लावला ते?
कुर्ली साडेतीनशे, चारशे, चारशे.
साडेतीनशे रुपये. एक दोन तीन चार पाच सहा मोडलेले होत ना हे?
हे मोडलेले ते बांधलेले.
अच्छा अच्छा अच्छा. खयले तुम्ही?
मीठभाव.
एवढ्या लांबसून नाही येता कुर्ले विकूसाठी? तुमच्या तिकडे मीठ बावीत घेतात. आता आपण पहिले इलो मच्छी मार्केटात. हो इकडे बांगडे आहेत, पेढी आहेत. बांगड्याचे वाटे मोठे मोठे आहेत ना. टोकी आहे ना हे? टोकी आहे ते. काकी कसं होतं वाटो? शंभर रुपये वाटो. बघ किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा होत. बाराचो वाटो शंभर रुपये. हय काय या बघूया. एक कालवा, एक कालवा आचऱ्याचीत ना, शंभर रुपये वाटो. बरीच आहे शंभर रुपये आहेत ना सृष्टी. Okay okay. हय रोज असतो तू? हय रोज असता ना, म्हणजे कोणाक लागली तर आपलो व्हिडिओ बघून नक्की येतील हय तुझ्याकडे भेटाक. पिरावाडी. अच्छा अच्छा. पुढे बघूया अजून काय हा. हे बघ, हे पण कालवा आधी बघ, हे पण शंभर रुपये वाटो असतले. खर्चे आहेत, म्हणजे बांगडे इकडे पेढी. काकी कसं पेढीचो वाटो? पन्नास रुपये पेढीचो वाटो. आज स्वस्त मासे आचऱ्यात. <laughs> हे पण बांगडेच. हे इकडे पण कुर्ले असत, काळुंद्र असत. एक दोन तीन चार पाच सहा. कसे वाटो वहिनी?
दोनशे रुपये शंभर.
शंभर रुपयाने दोनशे रुपये वाटो. बरे आहेत ना? आणि हे कुर्ले, हे सगळे घोरप्याचे कुर्ले ना,
हे दोनशे आणि शंभर नाही जाळ्याचे.
जाळ्याचे ना? हे आपल्या तकडेच येतात खाली माशाक. आमचे मित्र बुधाजी पाटील यांचाच मार्केट, मार्केटच त्यांचा.
मासे हे माझे मार्केटो माझंच आणि मासे माझेच.
काय म्हणतात हो? हो गरेव कधी येऊ? गरेव तुमच्या घराखाली आता नाही, आता घराक जातात.
आता येतात, आता जातात. उद्या ये, उद्या ये सकाळी.
सकाळचा ताना तुम्ही रोज गरवता?
होय, ते जातात, जेल जातात. आताही पण ह्या नाही केलं. ये उद्या ये येतात.
आयसा नाही गेला बघते उद्या पॉसिबल होता काय माका.
किती वाजता ये माहिती? आता किती वाजले?
आता वाजले दहा.
दहा.
कापतात तांबोशे, कापतात तांबोशे. पण पेडियाचेच वाटे होत आणि पेडियेच होत. आणि टोकी हे बघ सगळे बांगडे. हे हे कसे? हे तारले ना? तारले तो वाटो बा पन्नास आणि केवढं माकूल. कालवा मात्र सगळ्यांकडे असत ना कालवा. हे बघ कालवा. ही चिंगळा. काकी मोरी कशी? तीनशे रुपये जोडी. मोरी तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. चल आता बाजार दाखवूया. असं तनवर ना आपल्या गावात ना छोटे तनवर, तो केवढं मोठं हवं. काटेला असतात पण टेस्टी लागता भारी. तनवर आपल्या गावात ना, तर हे मोठं तनवर असं. हा आपल्या ते छोटे गावात. ही परागची काकी. साईडला सुकी मच्छी जवलो. हे आमचे सुर्वे काका हडीतले, यांच्याकडे पण हे का काय म्हणतो तो काय टेंडली मोतका मोतयाळा ना.
टेंडली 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 मोतियाळा
आणि जवलो हा हे बा कर्दी.
कर्दिया कर्दिया
आणि ही यांच्याकडे गावठी, म्हणजे जे गावठी काही लोक माका बरेच जण विचारतात तुझ्याकडे गावठी गावता काय काय, तर ह्या सुर्वे काकांकडे गावठी कोलंबी गावता गावठी आमचे.
सोडे
हे सोडे बरोबर. आणि हडियत इलास तरी ह्यांच्याकडे तुमका कायम सुकी मच्छी गावतली, कसली हवीच असली. त्यामुळे हडीत नागेश्वर मंदिरच्या बाजूक ह्यांचा घर.
मी आता इथे होतो बाई दुकान.
<laughs> चला मग साईडला हे बघा तांदूळ असत, नारळ असत, झाडू असत. या साईडला नारळ असत. हे बघा काकी कसे कसे नारळ दिला?
अरे दिले, मागले तरच देतो आम्ही.
नाही पण कसे सांगणार नाही, ते सांगणार नाही.
सांगणार नाही, आम्ही सांगणार
ती काय ॲडव्हर्टाईज नको, लोक ॲडव्हर्टाईज करतात. <laughs> काकी कसे नारळ दिलास?
मोबाईल मध्ये हे चाळीस, हे पस्तीस, ते तिसाने घ्या.
हे पस्तीस आणि ते चाळीस. तर या साईडला पण नारळच असत. या साईडला हे बघा काजू असत, इकडे काजू घेतले जातात. एक काय रेट आहे सध्या काजूचो? काजूचा रेट काय आहे? एकशे पंचावन्न. ही असत रिंगिया, ही मिरिया गावठी. हे हे काय हे काय रतांब्याचे बिये.
रतांब्याचे बी, रतांब्याचे बी सोललेले.
हां आणि ते अक्के बिये ना.
ओके.
अरे एका बरीच माहिती आहे रतांब्यातली. हां या साईडला पण नारळ, ते बघ चिकू पण असत. हे बघ हे वाली आहेत, ते सगळी गावठी भाजी ही सगळी.
गाव गावठी आहे.
हे ह्या काय चुरून चुरून, हे वाली, ते भेंडे, कोकमा, शेंगे.
चुरून चुरून ते भेंडे गावठी
आणि हे शेंगे आपले हेच आहे ना काका, सुके शेंगे. हे कसे दिलास?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये वगैरे ना. खयले तुम्ही?
बारावर बारावरची
हा म्हणजे आचऱ्यातलेच, आचऱ्यातलेच होते काका. आणि रोज बसतास ना हय बाजारात?
बारा काय
बाजारात कायम बसतात. तेव्हा तुमका शेंगे लागले, कधी भाजी लागली गावठी, तर नक्की काकांकडे येऊन घ्या. इथे पण असं शेंगे, भेंडी. अरे पहिल्यांदाच या वर्षीचे गरे दिसले. हे बघा सगळे रसाळत काय कापे आहेत?
पूर्ण कापा.
पूर्ण कापो. कसे हे?
वीस रुपये.
वीस रुपये. भारी ना. गरे विका गेले. दोडिया मिरची घेऊची होती ना तुका? मिरची घेतलं.
घेतले, आणले आणले ना.
जाम होत जाम. आणि ह्यो गजरो, आबोलेचो गजरो, गावठी वाली हे सगळे
वाले गावठी गावठी वाले गावठी वाले.
बारीक जात.
भेंडे गावठीच आहेत ते. हां खायले तुम्ही काका?
मी बुधवळे.
अरे बापरे, एवढे लांबचे दिले बा
बुधवळे हे पारवाडी.
तुम्ही. पारवाडीतले म्हणजे इथले आचऱ्यातलेच आहेत.
हे केळी आहेत, फणस भाजयेचो फणस वाटता ह्यो, आंबे आहेत. त्या काय उकडलेले शेंगे आहेत की काय ते? मग ओले शेंगे हे बघ, उकडून खावचे शेंगे, ओले शेंगे.
ओले.
गावठी आहे ते?
गावठी गावठी.
खयले ते?
पळसम.
पळसमचे, म्हणजे गावठीच. हे बघ गावठी शेंगे. हे बघ, ही कोंब इलेले ह्या ना आपले कुळीत कोंब इलेले.
कुळीद. सांबाराक एक नंबर.
सांबार एक एक नंबर. तिळी आहेत, आंबे. आंबे कसे?
आंबे शंभरान वाट.
तुम्ही रोज असता साहेब बाजारात? दर बाजारात?
कणकवलीत राहतोय आता, इलाय घरात म्हणून इलाय.
अच्छा अच्छा, म्हणजे इलाज काय हय बाजारात येतास.
पहिलो रोज करी, आता हे रवत नाही, खुडी पाटावर घर माझं.
पुढे पाठव, पुढे येत म्हणजे त्या ह्यांच्याकडे त्याकडे. सगळी गावठीच भाजी आहे. बघ ही बघ वांगी, ही गोलवाली घेतं का आवडतात ना ती, घेतच तर घे वांगी. आंबे पण होते बघ, आगूळ, ही सगळी गावठी भाजी. काकी आंबे कसे ते आंबे हे? अच्छा अच्छा, पाच सहा. इकडे कुळीत असत, कुळीत हे तांदूळ, उकडे तांदूळ ना ते, आणि ते नाचणे. कुळीत कसे? कुळीत तीनशे रुपये पायली, तीनशे रुपये पायली कुळीत.
मी बुधवारी गेल्या.
खयले तुम्ही?
आणि आज जी असती ती
भगवानगड.
रुपेशनी.
मसाल्याचं सामान पण या दुकान कायम इथे असतं, कायम. बाकीचे दुकानवाले फक्त वारा दिवशी येतात. तुमचा वर्षाचे बारा महिने आहे दुकान असताना भरलेला असता. होय बरोबर, सगळा सगळा दर सांगतात आणि मगच देतात तेव्हा. चिचेचा आंबाट, चिचेचा आंबाट सगळं गावठी जा ना.
होय, सगळं सगळं गावठी.
तांदूळ, चवळी, हे काय उडीद, हा, आणि कुळीद.
एवढी
परत हे
ही लाल चवळी, ही पा खूट चवळी,
ही क हे कशी कसे रेट आहेत त्याचे?
ही एकशे वीस, ही एकशे वीस, ही शंभर.
शेर?
हा, ही ऐंशी रुपये शेर, ते एकशे वीस रुपये शेर.
अच्छा. तर इकडे असं द्राक्षा, हे कशी द्राक्षा?
पावती अर्धा पन्नास, पावती अर्धा पन्नास.
अर्धा किलो पन्नास. बरी आहेत, खाऊन बघतात चव. मग हे बरी आहेत,
अर्धा किलो द्या.
चांगली आली द्या मस्तपैकी. ऐकलं, खणखणीत दे माल.
ती नको घालू, दुसरी घाल.
ती उलट गोड असतं ती. मग
ती पिकतली हो पटकन.
ती का खावचीच उद्याच्या थोडी रवतली. बाई तो एक घस हातीत दे माझ्या. तर मित्रांनो या साईडला सगळे व्यापारी बसतात आणि आपण जे खाली चालू केलं व्हिडिओ तिथे सगळे स्थानिक लोक बसतात आणि आता याच्यानंतर पुढे पण सगळे स्थानिक लोक बसतात, आपण तेवढेच दाखवूया. हे व्यापारी लोक सगळीकडे असतात. तर आपण आता फक्त स्थानिक लोक काय काय घेऊन बसतात ता दाखवतो आपल्याक.
टोमॅटो घेऊया.
टोमॅटो घेतो, टोमॅटो घेतो असं किलो टोमॅटो होय त्याने सृष्टीन काढल्यान दीड किलो.
हम्म, नाही दीड किलो दोनच काहीतरी सांग.
<laughs>
हळूहळू
भांडाव देतो काय दा? मी म्हटलं भांडाव देता आमका.
आला दे.
मग किती रे?
अजून काय आला
आणि आला दी
या ठेवलंच बघ.
बघ याको सोडणार नाही. बायको खानूचा असता बाजारात येताना. याक ठेवलंच ना ताव दाखवले ना बघ, याक ठेवलंच दी. ही बघ आणि येता. आणि काय घेतलं?
तू दर टायमाक गावतात.
दर टायमाक बाजारात जातो. एक एक बाजार सोडणार नाही ती. हा गेलं नाही तिकडे कुणकेश्वराक जेवण करू? हा हो तू गेलं नाही काय?
हाऊस गेली ना आम्ही याव का बोलवल्यान
मामीन बोलवलं नाही वाटतं. हा चला चला, मामीन बोलवलं ना मग मग गेलं नाही कशी?
बोलवल्यान आता.
<laughs>
हाऊस गेली ना.
या साईडला पण सगळे लसूण. लसूण कशी दादा? लसूण शंभर रुपये किलो.
असा ना
आजचा नवीन मार्ग हे. इकडे ऊसाचा रस, हे सगळे बटर बिस्किट खारी, हे बघ सगळा चटपटी खाना आहे बघ. <laughs> तर या साईडला सगळं मिरच्याचा बाजार. हे बघ मिरच्याचा रेट काढूया आपण सध्या कसो हा. इकडे सगळी मिरची. दादा कशी आहे मिरची सध्या?
दीडशे आहे, एकशे चाळीस आहे, एकशे तीस आहे.
दीडशे, एकशे चाळीस, एकशे तीस.
सगळे चांगले मसाला, malvanimasala होणार, लाल होणार, तिखट होणार,
लालवाला तिखटवाला सगळा.
हा सगळे सगळे प्रकारचे मिरची दीडशे आहे, एकशे तीस आहे, एकशे तीस आहे, एकशे वीस देणार,
ही दीडशे वाली, एकशे तीस, एकशे वीस. बरी आता स्वस्त झाली मिरची.
हो आम्ही माग घेतलो.
काय नाही, महाग घेतलेला तो मसाला चांगला होता. हे सगळं सामान, गरम सामान, सगळं गरम सामान.
ओके ओके युट्यूबर
सगळे बाजार करता तुम्ही?
हो, सगळे बाजारात, मालवण, पेटण्यात,
होय ना? आणि
आजचे आहेत सगळे बाजार.
आचऱ्यात कणकवली वगैरे सगळे, म्हणजे म्हणजे सिंधुदुर्गातले सगळे बाजार.
मालवण कोकणी केवढे बाजार, सगळे बाजारात, सगळे बाजारात.
ओके. पण इकडे बाईक लावली आहे आणि आता गाडी घेऊन जाऊया पुढे. मग मित्रांनो तुम्ही आचरा तिट्यावरून जर इकडे खाली आला तर समोरच बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि बँकेचं ए टी एम पण इकडेच आहे आणि आचरा पोस्ट पोस्ट ऑफिस पण त्याच्या बाजूलाच आहे हे बघा या साईडला. आणि इकडून खाली गेला तर नंतर बंदरावर वगैरे जाऊ असतो आणि या साईडला आचरा तिठा, तिकडून खाली आल्यावर इकडे बँक आहे. हे बघा इकडे कळिंगणं असत, टरबूज कळिंगणं. काका कशी कळिंगणं दिलास? काय हो?
पन्नास पन्नास सत्तर पन्नास
पन्नास रुपये, सत्तर आणि पन्नास.
शंभर तीस शंभर लाईन शंभर पन्नास रुपये
बरी आहेत ना? ही शंभर, ही पन्नास रुपये आणि ही सत्तर. काका खायले तुम्ही? काय हो काका?
मसुरा मसुरा मसुरा
मसुऱ्याची कळिंगणा आपल्या एक घे, मस्तपैकी द्यावा, लाल भडक.
लाल भडक कधी आवडीन खावा.
होय होय. मसुऱ्यात खय?
मसुरा देऊळवाड्या देऊळवाडा.
देऊळवाडा. ओके.
अजय बागवे अजय बागवे
अजय बागवे यांच्याकडे कळिंगणा लागली तर यांका नक्की भेट द्यावा मसुऱ्यात,
मसुरा मसुरा.
मसुरा देऊळवाडा.
चला थंडा घ्या पन्नास तीस वीस.
इकडे कांदे आहेत शंभरला चार किलो.
कांदे शंभरला चार किलो, कांदे शंभरला चार किलो.
काय गे खय गेलास?
हो तर दा कुठे मारो गेला ती इतकी धाव.
तरी बघ इकडे मिरची वगैरे आहेत. हे गोळो, बर्फाचा गोळो. हे काका शाळेकडे असतात होय ना? शाळेकडे कायम असतात काका. असत गावठी केळी आणि पपई ना? काकी कसे ते पपई?
पपई सत्तर रुपये, शंभर रुपये,
सत्तर रुपये, शंभर रुपये. आणि केळी पन्नास रुपये.
पन्नास.
आंबे असत आपले हापूस. कसे ते आंबे? तीनशे रुपये डझन. अच्छा, तीनशे रुपये डझन आंबे असतात त्याच्यावर. हे काय आहे या? भोपळो असा नवीन प्रकारच दिसता. हे असत कणगे. काकी कसे कणगे?
शंभर रुपये.
शंभर रुपये वाटो. कणग्याचो वाटो शंभर रुपये. हे चवळीचो पालो, ही लाल भाजी, सगळी गावठी भाजी.
काय बाबा?
व्हिडिओ करताय काकी तू?
मी आचऱ्यात
आचऱ्यातलीच? हा, म्हणजे हैलीच जवळ. हा हा. हे काय आहे? चिटके गवार ना?
हा, हे गवार
गावठी गवार वाली.
वाली.
आणि तो भोपळो ना? बारको भोपळो. मस्त मस्त. हा इलायती भोपळो तो. अच्छा अच्छा. तसंच गावठी अंडी कसं आहे?
गावठी अंडी
अंडी कशी दिलास?
बारा रुपये एक अंडा आहे.
बारा रुपये एक. अच्छा, खायले तुम्ही. आणि झाडू,
हा झाडू हे बघा, स्वतः बांधलेले झाडू आहे, पन्नास रुपये एक.
स्वतः बांधलेले झाडू हे बघा, पन्नास रुपये झाडू. स्वस्त आणि मस्त.
स्वस्त आणि मस्त.
इकडे गावठी भेंडी.
पन्नास रुपये एक झाडू. स्वस्त आणि पन्नास.
इकडे पण नारळ असत साईज मध्ये ठेवलेले आहेत. आंबे कसे? पाचशे रुपये डझन. अच्छा. आणि नारळ चाळीस रुपये, पस्तीस, तीस आणि पंचवीस. चाळीस, पस्तीस, तीस आणि पंचवीस, पस्तीस आणि चाळीस, पाच पाच रुपये चढ. ओके. ह्या साईडला पण हे कडधान्यात गावठी, हे गावठी, सगळा गावठी आहे बघा.
गावठी कडधान्य
कसे तो वाटो?
शंभर रुपये,
शंभर रुपये वाटो, म्हणजे किती आहे? एक शेरच. अच्छा अच्छा, एक शेर शंभर रुपये. आणि वांगी वीस रुपये वाटो.
वीस रुपये वाट.
हे पण गावठीच, कुळीत असत, भेंडी असत, हे सगळं गावठी.
भेंडी आता.
आज सगळं गावठी बाजारात दाखवतो. ही सगळी गावठीच आमच्या अडीतलीच. <laughs> काय म्हणतं तर खाली काकांका तकडे फोटो बिटो काढून येईल.
मस्त. गावठी आपलं पाडीतलं पण ना म्हणावं मग.
हा तो माका लागतो, मी सांगतोय काकांका सांगलंय.
घराच्या आधीच घेऊन जा.
येतय मग. हे झाडू असत आपले गावठी झाडू. काका कसे झाडू? दोनशे रुपये झाडू आहे बघा, मुगड्याची झाडू. खायले तुम्ही? मसुरा, मसुऱ्यासून झाडू घेऊन येले ते बघा, दोनशे रुपये झाडू. इकडे सुपारी असत, अंडी असत. इथे आंबे आहेत, बारके आंबे. कसे ते आंबे हे बारके? दोनशे रुपये. राळीवळ आहेत ना ते? मग बिटका. ओके. इकडे हापूस, हे हापूस आंबे, हे पण हापूस आंबे. चिकू. जरा हे गावठी बाजार दाखवूया आणि मग तू काही पुढे पुढे चालतच गेलं. <laughs> गाडी पाठी आपली. हे बघ आंबे बिंबे चिकू बिकू आहेत बघ. हे हा ना आपले वाल ना, वाल आहे बघ, गावठी वाल.
हो वाल
कसे ते शेर?
दोनशे रुपये शेर, ऐंशी रुपये शेर.
आणि कुळीत? कुळीत ऐंशी रुपये शेर. तुमच्याकडे आंबे कुठले तुम्ही? कोयऱ्यातले. अच्छा. आणि इकडे खाली अजून बाजारात इलास खाली तर इकडे समोरच चिकन सेंटर आहे बघा. इकडे चिकन सेंटर हा बाजार इकडून तिट्यावरून खाली इल्यावर. तर चला आता जाऊया आपण, भरपूर ऊन पण लागता. वहिनी भेटली आता, जावा जावा भेटली आता, काय गजालीक मारीत राहा नको हा आता. होय हा वहिनी इली बाजाराक.
हा ती गेली आता देवगडात.
पोचलो बाजार असून घराक. सृष्टीन बराच काय काय घेतल्यान. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.